हॅलो एव्हरीवन, मी रुपाली आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सो जसं की मी तुम्हाला फर्स्ट पार्टमध्ये सांगितलं होतं की मी आम्ही कुठे आलो आहोत आणि कशासाठी आलो आहोत, ह्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि जर अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो आज आम्ही आलो होतो वसुंधरा फाउंडेशनतर्फे ब्लीच क्ली क्लिनिंगसाठी आणि आजचं आमचं लोकेशन होतं बांद्रा. सो तिथे आल्यानंतर सर्वात प्रथम सरांनी तर आम्हाला खूप छान अशी माहिती दिली की हे काय आहे आणि ह्या झाडांची नावं काय आहेत आणि हे का केलं पाहिजे. सो थोडक्यात मी तुम्हाला तेच सांगते. सो ही आहेत मँग्रोवची झाडं आणि समुद्रामध्ये जे काही जीव असतात म्हणजे मासे वगैरे, सो त्यांचं हे घर आहे असं आपण बोलू शकतो, कारण ते ह्याच्याच सहारा घेऊन समुद्रामध्ये सर्वाईव्ह करत असतात. सो त्याच्यासाठीच हे झाडं क्लीन करणं खूप जास्त गरजेचं होतं, कारण जर आपल्याला आपला समुद्रामधील माशांना वगैरे जर सेव्ह करायचं असेल तर. आणि तुम्ही बघू शकता की त्या झाडांमध्ये एवढा सारा कचरा होता, प्लॅस्टिकच्या पिशव्या, कपडे, रश्शा वगैरे असं सर्व त्या झाडांमध्ये अडकलं होतं आणि ते पूर्ण म्हणजे झाडं मरायच्या ह्याच्यावरती आले होते. सो त्यांना आम्ही छान असं क्लीन वगैरे केलं आणि खरंच thank you त्या सरांना, कारण त्यांनी आम्हाला चान्स दिला त्यांच्यासोबत काम करण्यासाठी आणि खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मग आम्ही छोटासा एक ब्रेक घेतला नाश्त्यासाठी, कारण खूप जास्त भूक लागली होती. आम्ही सकाळी लवकर आलो होतो. छान असा नाश्ता वगैरे केला आणि मग त्यानंतर आम्ही खूप जास्त एन्जॉयसुद्धा केला त्या सरांसोबत आणि खरंच ते सर खूप जास्त छान होते. आमच्यासारखेच बडे बरेच कॉलेजचे स्टुडंट्स तिथे आले होते आणि त्यांनीसुद्धा खूप जास्त सपोर्ट केला स या सरांना आणि छान असा आम्ही एन्जॉय.